के I T अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीनं रविवारी अभियांत्रिकी करिअर व केंद्रीय प्रवेश प्रक्रिया या विषयावर आनंद भवन सायबर कॉलेज इथं मोफत मार्गदर्शनाचा कार्यक्रम झाला. अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतील बदललेले नियम, पालक आणि विद्यार्थ्यांच्या अनेक महत्त्वपूर्ण शंकांचे निरसन यावेळी करण्यात आलं. संस्थेचे विश्वस्त सुनील कुलकर्णी यांनी संस्थेच्या बेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. के I T संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी अभियांत्रिकीमधील विविध अभ्यासक्रमातील करिअरच्या विविध संधींबाबत माहिती दिली. उद्योग क्षेत्रातील तांत्रिक बदल हे अत्यंत जलदगतीने होत आहेत. अनेक उद्योग क्षेत्र बहुविद्याशाखीय झालेले आहेत. संगणक क्षेत्राबरोबर स्थापत्य, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, पर्यावरण या सर्व अभियांत्रिकी विभागांना एका छताखाली अथवा उद्योग क्षेत्रात काम करण्याच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. केंद्र राज्य शासनाच्या विविध धोरणानुसार स्टार्टअपच्या माध्यमातून नवउद्योजकांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी उपलब्ध झालेल्या आहेत. सर्व अभियांत्रिकी विद्याशाखांमध्ये समप्रमाणात करिअरच्या संधी असल्यामुळं पालकांनीही आपल्या पाल्याची क्षमता, आवड आणि भविष्यातील करिअरची क्षेत्र याबाबत विचारपूर्वक निर्णय घ्यावा असं वनरोट्टींनी आवाहन केलं. प्रवेश प्रक्रिया प्रमुख डॉक्टर महेश शिंदे यांनी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेबाबत माहिती विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिली. प्रवेश प्रक्रियेमध्ये नोंदणी कागदपत्रे पडताळणी, ऑप्शन फॉर्म भरणे, सीट ॲक्सेप्टन्स, बेटरमेंट इत्यादी करत असताना येणाऱ्या अडचणी आणि घ्यावयाची काळजी याबाबत माहिती सांगितली.